नमस्कार, माझं नाव सौम्या योगेश मिर्श्रीकोटकर आहे. मी दुसरीत गेलेली आहे. माझ्या शाळेचं नाव आदर्श संस्कार विद्यालय आहे. मी दुसरी गटात आहे. मी एक संस्कृतचा श्लोक निवडला आहे. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदः, प्रभाते करदर्शनम. याचा अर्थ असा की आपल्या हाताच्या पहिल्या भागात देवी लक्ष्मी राहते, आपल्या हाताच्या मधल्या भागात देवी सरस्वती राहते, आपल्या हाताच्या शेवटच्या भागात श्री श्री गोविंदाचा वास आहे, म्हणजे श्री विष्णूचा वास आहे. म्हणून आपल्याला सकाळी उठून आपल्या हाताचे दर्शन केले पाहिजे. धन्यवाद.